हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
हॅलो फ्रेंड्स,
तर आम्ही आज अर्जंट निघालेलो आहोत, तर ते कुठे आणि खूप खुश झाली आहे मी.
आणि कशासाठी
कशासाठी आणि कुठे निघालोय ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, कारण अचानक खूप एक सरप्राईजची न्यूज आलेली आहे म्हणून आम्ही तिकडे निघालोय. तर काय सरप्राईज आहे ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट नक्की राहा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फायनली इथं पोहोचलोय आणि हे ठिकाण आहे शनी शिंगणापूर. तर कुणाला तरी भेटायला आलोय.
ते नको सांगू, नंतर गाडीतच सांगणार आहे.
तर हा, तर ते ताईच सांगतील.
गेस्ट आमचे तिकडे थांबले, तर त्यांना शोधतोय आम्ही कुठं आहेत ते.
हो, आणि
तर खूप एक्सायटेड आहे त्यांना भेटण्यासाठी मी. बघूया आता आपण कुठं आहेत ते. चला बघूया. तरी पण आज शनिवार नाहीये, त्यामुळे इतकी काही गर्दी नाहीये. शनिवार असता तर मग खूप गर्दी असती.
हो, कमी गर्दी.
हा शिर्डीहून आलेले. कुठं आहे दीदी?
<laughs> फायनली भेटलाच. तर <laughs> नमस्ते. नमस्ते. हॅलो. <laughs> एकदम.
तर ही आहे संगीता, उडीसाची फ्रेंड, सिस्टर, सगळं काही. आणि खूप दिवसानंतर आम्ही भेटतोय. ही आहे कृतिका आणि ह्या आहेत माझी. <laughs> उडीसाला आम्ही बरोबर होतो, तिथं जवळजवळ फॅमिली होती आमची राहायला आणि खूप सारे लोक आले होते ते शिर्डीमध्ये. तर मला कॉल आलता म्हणून मग ह्यांना आम्ही भेटायला आलो. ए इकडे बेबी. आणि ही आहे क्यूटसी बेबी. <laughs> ज्यादा
क्या बचा हुआ खाना भी देते थे ना, चिकन मटन सब.
हाँ, गेस्ट हाउस में भी देते हैं खाना. कुत्तों को भी बहुत ये होता है ना, नॉलेज होता है कुत्तों को भी.
का बरं, काय झालं मग?
हाँ? म्हणजे तिथे एक कुत्रं पाळलेलं होतं ह्यांनी जेव्हा जेव्हा आम्ही उडीसामध्ये होतो त्यावेळेस. आणि जेव्हा हे तिथनं आम्ही तिथनं पोस्टिंग आलो त्यावेळेस ते माझे सांगतायत की ते कुत्रं तिथं रडत बसायचं डेली, म्हणजे मिस करत होतं थोडक्यात.
कारण की सवय लागली होती ना तुमची त्याला, त्याच्यामुळं.
हो, सवय लागली होती त्याला त्याच्यामुळं.
कारण प्राण्यांना सुद्धा माणसांची सवय लागते आणि मग सवय झाली की मग एकदा बघा कुत्र्यांना सुद्धा किती वाईट वाटते. ते सांगतायत की रडत होत ते.
आणि 5 वर्षाचं रिलेशन आहे आमचं. 5 वर्ष मी तिथं होते उडीसामध्ये आणि हे आमचे नेबर होते. म्हणजे फॅमिलीत आमचं खूप छान रिलेशन होतं यांच्या बरोबर. तुम्ही तिथं इंट्रोडक्शन नाही दिलं ना.
हा, हे राहिलं.
कैसे था दीदी फोटो, थोड़ा बताइए फोटो कैसा आया है?
ना? बहुत बढ़िया.
नहीं नहीं नहीं, मराठी में बताइए.
चांगला आहे.
चांगला आहे, चांगला. त्यांना मराठी येत नाही. हाँ नहीं, अभी भी आप बताइए कैसा था, मराठी में बताइए.
मेरे को मराठी नहीं आता.
नहीं, फिर भी ये बोली, फिर भी कैसा है?
चांगले है, चांगले.
फिर से कैसा है?
चांगले है, चांगले.
चांगले ट्राय करतायत मराठी तर, म्हणजे त्यांना समजत नाही तरी पण ते व्हिडिओ आमचे बघतात मराठी आणि थोडे थोडे वर्ड बोलतात दोघी, है ना? माझे सुद्धा बोलतात, कारण मराठी आणि उडिया थोडे थोडे वर्ड सिमिलर आहेत, है ना? तो उड़िया में हाँ थोड़ा थोड़ा वर्ड मिलता है ना, बहुत ज्यादा.
ओडिया में थोड़ा मिलता है, मराठी में हाँ मिलता है थोड़ा.
इसलिए समझ जाते हैं थोड़ा थोड़ा.
तो मैं भी थोड़ा थोड़ा उड़िया सीखी, लेकिन अभी भूल गई.
भैया तो बोल लेते होंगे ना?
रुद्र तो बड़े अच्छा बोलता है.
रुद्र तो बोलता था अच्छे से उड़िया, है ना? रुद्र थोड़ा उड़िया बोल, दीदी से, दीदी के साथ बोलना. मारी गेला ना, मारी गेला है ना, मारी देला.
मार देला, मारी देला, हाँ
ओके, मारी देला,
मतलब मार दिया.
मार दिया.
हाँ.
ये स्कूल में था, बोलता था ना कि मारी देला मारी देला.
बहुत सारा वर्ड बोलता था उड़िया का.
फायनली निघालेत, कारण की त्यांचा ट्रॅव्हलवाला म्हणजे गाडीवाला जास्त वेळ थांबत नाहीये, कारण त्यांना पण पुढं जायची घाई झालीये. तर आता निघाले.
त्यानंतर आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी.
मी तर पहिले आले नव्हते, ताई पहिले अगोदर आली होती. तर मंदिरामध्ये खूप जास्त चेंजमेंट झाला हो ना ताई?
हो, पहिले सिम्पल होतं पहिले, कारण आम्ही पण दोघं आमच्या लग्नाच्या अगोदर आलतो आणि साधं मंदिर होतं.
पहिले कसं होतं?
आता खूप म्हणजे खूप मोठं मंदिर बांधलंय हे शनिदेवाचं.
तर हे आहे एंट्री गेट आणि आता आतमध्ये चाललंय.
इकडून घे समोर.
हे नारळ कशासाठी ठेवतात जमा करून? बर्फी बनण्यासाठी. फोडत नाहीत का? अच्छा अच्छा. हे कशासाठी ठेवतात?
आपलं टाकायचं आणि दुसरं घेतात. मग हा आणलेलं आहे. हे पाय, इथं टाक. घरी घेऊन जायचं.
घरी घेऊन. तर हा भैया सांगतोय की ज्याला इथं सोडून जायचं ते सोडून जाऊ शकतं आणि ज्याला घेऊन जायचंय ते घेऊन सुद्धा जाऊ शकतो. लोकांनी पहा इथं सगळं जमा केलंय कॅरेट मध्ये.
नारळ सुद्धा पाहिले तुम्ही, आता एवढे जमा झालेत तर फोडण्यापेक्षा जमा केलेले बरे.
तर आम्ही आलो होतो इथं शुक्रवारी, तर आम्हाला असं वाटलं शुक्रवारमुळं गर्दी नसेल, पण शुक्रवारीसुद्धा खूप गर्दी होती इथं शनिदेवाच्या मंदिरामध्ये. पाहू शकता, म्हणजे खूप मोठी लाईन होती. शनी शिंगणापूरला गेल्यानंतर सगळेच तिथं तेल अर्पण करतात आणि तेही तिळाचं तेल, कारण शनिदेवाला दुसरं तेल चालत नाही. शनिदेवाला तेल अर्पण केल्याने आपल्यावर त्यांची कृपादृष्टी हमेशा राहते.
शनिदेवांचं दर्शन झालंय आणि आम्ही आलो आहे तर गौरी हवन कुंडामध्ये. तर इथं आहे गौरी हवन कुंड.
काय म्हणते बघ ना.
सगळ्यांना लाव ग, मला पण लाव. इथे आहे शनिदेवांचा रथ आणि सगळेजण सेल्फी फोटो काढतायत. आपण पाहूयात शनिदेवांचा रथ कसा आहे.
शनी रथ नाव आहे. हा खरंच पूर्व काळातला असेल का ग?
आसन मग त्याच्याशिवाय नाही. प्रसाद आहे का?
फ्री मध्ये आहे का?
नाही नाही, फ्री मध्ये नाही. तुला फ्रीचं लय आवडतं का? फ्रीचं
आता विचारायला नको का मग फ्री मध्ये आहे का?
फ्री मध्ये माणूस थप्पड पण नाही मारित आजकाल कोणी. सिरियल सुरू झालेली मला असं वाटतं, त्याचे पोस्टर लागलेत ना, है ना स्वाती?
सगळीकडे पोस्टर लागलेत, म्हणजे शनिदेवाची जी पूर्व जी कथा आहे ती या मालिकेमार्फत त्यांनी दाखवायचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. म्हणून इथं टायमिंग वगैरे सगळीकडे हेच पोस्टर आहेत अख्ख्या मंदिरामध्ये.
हा, कोणत्या चॅनलवर आहे हे? कोणतं चॅनल आहे हे?
खाली सगळे टायमिंग दिले.
शेमारो नाही, ते शेमारो चॅनल कोणतं आहे माहित नाही. शेमारो टीव्ही. आणि शनिदेवांची सगळी कथा या चॅनलद्वारा आपल्याला पाहायला मिळणार आहे सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता.
म्हणजे जर ज्यांना कुणाला पाहायचं असेल किंवा ज्यांना कुणाला पाहायची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच पहा. आपण पण पाहत आहे की नाही?
हो हो, नक्की, जेव्हा टाइम भेटेल तेव्हा नक्की पाहूयात.